नमस्कार. तर तोंडात विरघळणारी, उपवासासाठी उपयुक्त आणि झटपट बनून तयार होणारी साबुदाण्याची खुसखुशीत अशी chakli आज आपण बनवणार आहोत. यासाठी काय केलंय मंडळी, एक वाटी भिजलेला साबुदाणा आपण घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी गरम पाणी घ्यायचं आहे आणि साधारण रात्रभर आपल्याला याला परत भिजू घालायचं आहे. जर तुम्हाला या चकल्या लवकर करायच्या असतील तर एक वाटी साबुदाण्याला अर्धी वाटीच गरम पाणी घ्या, जेणेकरून ते पातळ होणार नाही. म्हणजे जर लवकर बनवायचं असेल तर तुम्ही त्यासाठी थोडंसं कमी पाणी घेऊन त्याला भिजवून एक अर्धा तास वाटून घेऊ शकता. आता इथे आपण त्याला रात्रभर ठेवणार आहोत. यासाठी एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्याला झाकून ठेवूयात आणि एक सकाळी नंतर आपण त्याला वाटण घेणार आहोत. आता बघू शकता मंडळी, एक रात्रभर भिजल्यानंतर व्यवस्थित साबुदाणा भिजलेला आहे आणखीन डबल आणि पाणीही व्यवस्थित त्यात आटलेलं आहे. चवीनुसार सिंधी मीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जर मीठ खात असाल तर मीठ तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आ, बाकी यामध्ये आपल्याला लाल तिखट वगैरे काहीच टाकायची गरज पडणार नाही, सिंधी मीठच वे-, बरोबर होऊन जाईल. आता याला आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट याची आपल्याला वाटून घ्यायची आहे, जेणेकरून शेवग्यामधनं ते व्यवस्थित पडलं जाईल. आणि त्याला वाटून घेतल्यानंतर बघू शकता दिसायला एकदम पांढरा शुभ्र आणि स्मूद असं त्याचं स्पेश पेस्ट बनून तयार झालेलं आहे. शेवग्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही याला घरातही एक बनवू शकता आणि घरातही वाळवू शकता. बनवायला एकदम सोप्या पद्धतीने बनतात आणि त्याच्या आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने चकल्या एक वेळेस नक्की बनवून बघा, बनवायला सोप्या आहेत. ज्यांना दात नाहीत त्यांनासुद्धा खायला एकदम सोपे आहेत, खुसखुशीत होतात, तोंडात घातल्याबरोबर विरघळतात. एक दिवस वाळल्यानंतर बघू शकता चांगल्या प्रकारे आपल्या या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता यांना आपल्याला तळून दाखवते, जेणेकरून तुमचा विश्वास बसेल की खरंच या दुपटीने फुलतात. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये चकल्या टाकून घेऊयात. बघू शकता दुपटीने चकल्या आपल्या फुलल्या आहेत. अशाच प्रकारे एक वेळेस नक्की ट्राय करा चकल्या. वाळवायला जागा नसेल तर तुम्ही घरातच एखाद्या पॉलिथिन किंवा मेणकापडावर त्या करून तुम्ही त्याला घरातच वाळवू शकता. साधारण दोन तीन दिवस लागतील, पण चांगल्या प्रकारे होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. तोंडात घालताच विरघळणारी या चकल्या बनवून तयार आहेत मंडळी. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे आपली ही chakli बनवून तयार आहे आणि व्यवस्थित तुटलीसुद्धा जाते, म्हणजे एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. सो एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.